अ, अजितदादांनी तुम्हाला काय मदत केली सांगा.
नमस्कार, मी नंदकुमार खंडेराव चौधरी, मी पुणे जिल्हा काँग्रेसचा सरचिटणीस. आणि तसेच एक दादांची आठवण सांगायची म्हणजे सर्वात मोठं असं की ज्यावेळेस मी पंतप्रधान पीक योजनेचा संचालक होतो त्यावेळेस मी पंतप्रधान संचालक असताना दादा पालकमंत्री असल्यामुळं आम्ही काँग्रे काँग्रेसचा एक प्रतिनिधी, एक सेनेचा प्रतिनिधी आणि एक राष्ट्रवादीचा प्रतिनिधी, काँग्रेसचा प्रतिनिधित्वमधून मी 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 तिथं ही करीत होतो, नेतृत्व करीत होतो. आणि राष्ट्रवादीचे यवतचे शिंदे आणि जुन्नरचे वाडेकर सेनेचे होते. अशा आम्ही तिघं असताना ज्यावेळेस आमची पालकमंत्र्यांसंग मिटिंग झाली त्यावेळेस आम्ही हे जे पॉली हाऊस पाहताय तुम्ही, कोकणामध्ये एक तीन वर्षापूर्वी हे आलतं, वादळ आलतं, त्याच्यामध्ये सगळी पॉली हाऊस गेली, सगळं बेज तुटून हे सगळं झालं. मग त्याच्यावरती चर्चा झाली. नंतर नंतर असं हे केलं की सोरतापाडीसारखं एक हब आहे नर्सरीचं, त्याला एवढ्या कॉस्टिंगचं एवढ्या जाडीचं मटेरियल नको आहे म्हणून टू एम एमचा आम्ही प्रस्ताव ठेवला. तो प्रस्ताव ठेवला असताना की प्रस्ताव ठेवल्यानंतर आणि दुसरा प्रस्ताव असा वाडेकरांनी जुन्नरचा असा ठेवला की जी द्राक्षाच्या बागेवरती जी आपण साड्या वापरतो त्या साड्या न वापरता त्याच्यावरती दादा म्हणला आपल्याला आपल्याला त्याच्यावरती शेड शेड नेट नेट आपण टाकू शकत का नाही, जसं विदे जपानसारख्या ठिकाणी आपण ते ते शेतकरी तिथं नेट टाकतात तसं आपण करू शकतो. दादा म्हणले हे कसं शक्य आहे, कसं शक्य होऊ शकतं. दादांना म्हणलं पॉली हाऊसमध्ये जाळ्या असतात आणि त्या तारावरती त्या सपोर्ट असतात, त्या विविध प्रकारे त्या हा दोरीनेच खे खेचल्या जातात. दादा म्हणलं, दादांना त्यावेळेस सांगितले एक, मला वाटतं त्यावेळेस कलेक्टर देशमुख साहेब आणि कृषी आयुक्त ज्ञानेश्वर बोटे हे होते. मग दादा डायरेक्ट आमच्या समोरासमोर आलं, हे श हे शक्य होईल का? तर म्हणले ते म्हणले होऊ शकतं. मग दादांनी एका मिनिटाचा विलंब न करता डायरेक्ट म्हणले काय असेल त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. आणि मग नंतर मुद्दा आला की जर हे टू टू पॉईंट नाईनचं मटेरियलचं जे आहे आणि ते टू एम एम वापरलं त्याच्यामध्ये कॉस्टिंगमध्ये जवळजवळ साधारण साधारणपणे अडीच ते तीन लाखाचा फरक पडतो आहे. मग अधिकारी काय म्हणले की हे करा तुम्ही काय की हे कॉस्टिंग पण आपण कमी करू. तर दादांना म्हणलं, दादा म्हणलं की पुढून घास घालायचा आणि पाठीमागून बुक्की मारायची, तसातला तर हा प्रकार आहे. दादांना म्हणलं हे अनुदान आणि हे सगळं जागेवरतीच राहिलं पाहिजे. म्हटलं बाकीच्या आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तिथले लोक शक शेतकऱ्यांना पंच्याहत्तर ते पंच्याण्णव टक्के अनुदान आहे. मग आपलं तुम्ही देता देताय डोंगरी विभागासाठी पासष्ट टक्के अनुदान आहे आणि ते पासष्ट टक्के अजून वाढून हे काय ते पाच दहा टक्के वाढतील, ते दोन अडीच लाख रुपये आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांना मिळाल. दादांनी कसलाही विलंब न करता दादांनी डायरेक्ट तो जी आर आठ दिवसात मन मंजुरीला काढला. हे दादांचे आमच्याविषयी एक
किती लोकांना फायदा झाला तुमच्या?
साधारणपणे मा निस्ता सोरता पाटील नव्हता, हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी जी आर हे केला. शेडनेट शेडनेट असेल, परत द्राक्षासाठी ते नव्वद टक्के अनु अनुदान अनुदान केलं दादांनी. ही दादांची एक म मोठं म्हणजे सहकार्य आहे. आणि दादामुळे दादा स नंतर विषय असा झाला की परिचय विचारला तर मी मी काँग्रेसचं नाव सांगितलं, दादा गालातल्या गालात हसले, चल ठीक आहे, हसून म्हणजे असा दादांनी अंगठा केला आम्हाला त्यावेळेस मीटिंगमध्ये. ही माझ्यासाठी एक आज दादा नाही वाटतं ही खूप मोठी आज महाराष्ट्राची नाही, मी तर म्हणत देशाची हानी झालेली आहे.
आज दादा नाहीत, काय वाटतं?
दादा दादा म्हणजे एक असं व्यक्तिमत्व होतं की त्यांनी कधी कुणाची जात, कधी कुणाचा पक्ष हे पाहिलं नाही. ही सगळ्यात जमीची बाजू होती. कारण की मी पाहिलेले दादा आणि असं महाराष्ट्रात एकही नेतृत्व होणार नाही. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा आणि मी जर महाराष्ट्राच्या जी आरमध्ये दुरुस्ती ची कल्पना म्हणजे शक्य नाही आहे, हे फक्त दादाच करू.